जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास चौथा ब्रह्मनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. कृतायुग 17,28,000, त्रेतायुग 12,96,000, द्वापार 8,64,000, आता कलियुग एका. कलियुग 4,32,000, चतुर्युगे 43,20,000, ऐसी चतुर्युगे सहस्त्र तो ब्रह्मयाचा एक दिवस. ऐसे ब्रह्मे सहस्त्र देखा तेव्हा विष्णूची एक घटिका. विष्णू सहस्त्र होता एका पळ एक ईश्वराचे. ईश्वर जाये सहस्त्र वेळ ते शक्तीचे अर्ध पळ. ऐसी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतरी. श्लोक. चतुर्युग सहस्त्राणि दिनमेकं पितामहं पितामहं सहस्त्राणि विष्णोघटिकच्चमेवच विष्णोरेक सहस्त्राणि पलमेकं महेश्वरं महेश्वर सहस्त्राणि शक्तरंधर पल भवेतम. अर्थ, 43,20,000 एक युग होते. अशी सहस्त्र चतुर्युगे मिळून एक ब्रह्म्याचा दिवस होतो. ब्रह्म्याचे सहस्त्र दिवस मिळून विष्णूची एक घटिका होते. विष्णूची एक घटिका मिळून महेशाचा एक पळ होतो. महेश्वराची सहस्त्र पळे मिळून शक्तीचे अर्धपळ होते असे शास्त्रात सांगितले आहे. ऐशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची. परब्रह्मासी कैची स्थिती परी हे बोलावयाची रीती, वेदश्रुती नेती नेती परब्रह्मी. 4,760 इतकी कलियुगाची रहाटी, उरल्या कलियुगाची गोष्टी ऐसी असे. 4,27,240 संवत्सर पुढे अन्योन्य वर्णसंकर होणार आहे. ऐसे रचले सचराचर, येथे एकाहुनी एक थोर, पाहता येथीचा विचार अंत न लगे. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर सकळांमध्ये. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासेल कल्पांती. यद्दुष्टं तन्नष्टं हे श्रुती बोलत असे. आपुलाली उपासना अभिमान लागला जना, याचा निश्चय निवडेना साधुवीन.
साधू निश्चय करीती एक, आत्मा सर्वत्र व्यापक, पेर हे अवघेची माईक सचराचर. चित्री लिहिली सेना, त्यात कोण थोर कोण साना, हे तुम्ही विचाराना आपुले ठाई. स्वप्नी उदंड देखिले, लहान थोरही कल्पिले, परंतु जागे जाग्या झाले कैसे पहा. पाहता जागृतीचा विचार, कोण लहान कोण थोर, झाला अवघाची विस्तार स्वप्नरचनेचा. अवघाची माईक विचार, कैचे लहान कैचे थोर, लहान थोराचा निर्धार जाणती ज्ञानी. जो जन्मासी येऊन गेला, तो मी थोर म्हणताच मेला, परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी. ज्यासी झाले आत्मज्ञान, तेची थोर महाजन, वेदशास्त्रे पुराण साधू संत बोलिले. एवं सकळांमध्ये थोर, तो एकची परमेश्वर, तयामध्ये हरिहर होती जाती. तो निर्गुण निराकार, तेथे नाही उत्पत्ती विस्तार, स्थानमानाचा विचार एलीकडे. नावरूप स्थानमान, हात अवघाची अनुमान, तथापि होईल निदान ब्रह्मप्रळयी. ब्रह्मप्रळया वेगळे, ब्रह्म नावरूपा निराळे, ब्रह्म कोणी एका काळे जैसे तैसे. करीती ब्रह्मनिरूपण, जाणती ब्रह्म संपूर्ण, तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपणनाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.